आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक, मालेगाव होत चाललंय रोहिंग्या मुस्लिमांचा आश्रयस्थान. व्होट जिहाद भाग दोन, भाजप नेते किरीट सोमय्या यांचा आरोप. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. आज भाजप नेते किरीट सोमय्या हे मालेगावी येत असून मनमाड येथे रेल्वेने त्यांचं आगमन झालं. यावेळी पत्रकारांशी बोलताना सोमय्या यांनी रोहिंग्या मुस्लिमांबाबत मोठे विधान केले. माझ्याकडे मोठ्या प्रमाणात पुरावे आले आहेत असेही त्यांनी सांगितले. याबाबत मालेगावातील पोलीस अधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन ते चर्चा करणार आहेत. बीडमध्ये महादेव ॲप हा देखील मोठा घोटाळा असून यात अनेक अधिकारी, राजकीय नेते यांनी काळा पैसा व्हाईट करण्यासाठी गुंतविले असल्याचा आरोप देखील किरीट सोमय्या यांनी केला. तर एका बाजूने व्होट जिहादाचा पैसा महाराष्ट्रात मालेगावातून जातो, तर दुसरीकडे रोहिंग्या मुस्लिमांना देशात, राज्यात व मालेगावात आश्रयस्थान मिळत आहे. या व्होट जिहाद भाग दोनकडे आता माझे लक्ष आहे असे सोमय्या यांनी सांगितले.
व्होट जिहाद भाग दोन यात मोठ्या प्रमाणात मालेगाव हे रोहिंग्यांचा आश्रयस्थान झालेलं आहे. माझ्याकडे असे मोठ्या प्रमाणात पुरावे आले आहेत, ते मी जिल्हाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करणार आहे. एका बाजूला व्होट जिहादचा पैसा हे महाराष्ट्रात देशभरात मालेगावातून जातो आणि आता दुसरीकडे जे रोहिंग्या मुस्लिम हे देशभरात घुसतायत, भारतात, त्यांना मालेगावात आश्रयस्थान मिळत आहे. हा व्होट जिहाद भाग दोन हे आता माझं लक्ष आहे.
अ, शासनाचा पैसा वाचलेला आहे. असाच एक घोटाळा बीडमध्ये झालेला आहे. बिटकॉइन अ, महादेव ॲपमध्ये जवळ- जवळपास नऊशे कोटीचा आहे.
हा खूप मोठी मोठी गंभीर बाब आहे. त्या प्रकरणात पण मी स्वतः लक्ष घालत आहे आणि त्यात दोन प्रकारचे गोंधळ दिसत आहेत. एक सामान्य माणूस फसतोय आणि दुसऱ्या बाजूला जे भ्रष्टाचारी politician, bureaucrat, mafia, drug mafia हे महादेव ॲपचा वापर ब्लॅक का व्हाईट करने के लिए मनी लॉन्ड्रिंगसाठी करीत आहेत. त्याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवून आहे.
सर.